पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं उभा असलेले जिल्हा परिषदचे सदस्य, पंचायत समितीचे सदस्य यांच्या प्रचारासाठी आयोजित केलेल्या या प्रचार शुभारंभाचे प्रमुख पाहुणे, तुम्हा सर्वांना आणि आम्हाला मार्गदर्शन करणारे आणि आशीर्वाद देण्यासाठी आलेले राज्याच्या मंत्रिमंडळातील ज्येष्ठ नेते, जिल्ह्याचे नेते, आमचे सर्वांचे आधारस्तंभ आदरणीय नामदार मुश्रीफ साहेब, या ठिकाणी माझ्या अगोदरच ज्यांनी आपलं मनोगत केलं, व्यक्त केलं, ते गोकुळ दूध संघाचे माजी चेअरमन आणि कित्येक वर्ष, मला वाटतं किती 40 वर्ष होत आले, 35 वर्ष सातत्यानं दूध संघामध्ये प्रतिनिधित्व करणारे आमचे ज्येष्ठ सहकारी सन्माननीय अरुणराव डोंगळे साहेब, या तालुक्याचे लोकप्रिय चाणाक्ष राष्ट्रवादीचे अध्यक्ष किसनराव चौगुले साहेब, भोगावती साखर कारखान्याचे माजी चेअरमन, या विभागातले एक प्रमुख नेते आदरणीय धैर्यशीलराव पाटील साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले विनयराव पाटील, रुपालीताई आणि खामकर, जयसिंगराव खामकर, सर्जेराव दादा, राजू पाटील आणि सर्व पाठीमागे बसलेले प्रमुख नेते, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ उपस्थित सर्व नेते, तरुण सहकारी मित्र, माता भगिनी आणि वार्ताहर सहकारी मित्र, खूप वेळ झालाय, मी अधिक बोलणार नाही. पण गेल्या 2 टर्मला विनयराव पाटलांचा आणि आमचा संबंध आला. सातत्यानं वाडी वस्तीवरचं काम मार्गी लावण्याचं काम त्यांच्या हातून होत होतं. ते आग्रह धरायचे. 10-12 वर्षापूर्वी मी आमदार होतो, त्यावेळेला निधी कमी होता राज्य सरकारकडे. आता निधी तुफान आलेला आहे 10 वर्षामध्ये. केंद्राचा निधी राज्यानं धाडस करून काही योजना राबवायचं ठरवलं आणि प्रचंड मोठे पैशाचा ओघ विकास कामाचा आला. पण आमच्या काळामध्ये अतिशय तोकड्या बजेटमध्ये सुद्धा विनय पाटलांनी जे काम केले ते कौतुकास्पद आहे.
वयानं लहान पण प्रचंड मोठी समज असणारा नेता आहे, कार्यकर्ता, युवा नेता आहे आणि सातत्यानं त्याला मदत करण्याची भूमिका आम्ही सगळेजण घेतोय. आता या राशिवड्याबद्दल बोलत असताना साहेब सांगतो, हे स्वातंत्र्य सेनानींचं गाव आहे. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये अनेक भूमिगत नेते या ठिकाणी होते, या परिसरात राहत होते. मला वाटतंय स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सुद्धा या काळामध्ये इकडे होते. केशव पाटील खरं आहे का? केशव पाटील सांगायचे. असे अनेक नेते होते आणि या सगळ्या नेत्यांच्या देशाभिमानानं स्वातंत्र्याला आहुती देणारी पिढी महाराष्ट्रामध्ये जी तयार झाली त्याचं केंद्रस्थान सुद्धा राशिवडा आहे. आप्पाशास्त्रींचं गाव राशिवडा आहे. भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या स्थापनेमध्ये मला वाटतं ते एकनाथ अण्णा होते, नंतरच्या काळात शंकरराव पाटील होते, दुसरे आमचे एक आणि अण्णा होते, शिवलिंगांना होते. सातत्यानं या गावानं विकास कामामध्ये प्रचंड मोठी भागीदारी केलेली आहे. हे गाव राधानगरी तालुक्यात सर्वात जास्त लोकसंख्या असणारं गाव. हे गाव सर्व जाती धर्माचं एकत्र राहणारं, गुणागोविंदानं राहणारं हे गाव आहे. वैचारिक अधिष्ठान असणारं हे गाव आहे आणि म्हणून या गावाला खरं म्हणजे राधानगरीचं महत्व कमी करा असं मी म्हणत नाही, पण त्या दर्जाचं सगळ्या प्रकारचं प्रशासन व्यवस्था या गावामध्ये पुढच्या काळात होण्याची नितांत गरज आहे. या गावामध्ये हा तलाव आहे, मी लहानपणी बघतोय त्यावेळेपासून आहे तसा आहे. आता सध्या साहेब तलाव सुशोभीकरणाच्या क वर्ग ब वर्ग पर्यटन केंद्राच्या अनेक प्रकारच्या योजना आलेल्या आहेत आणि म्हणून हे एक काम अपुरं राहिलेलं आहे. विनय पाटील सातत्यानं मला म्हणायचे आमच्या तलावाचं काहीतरी झालं पाहिजे, ते झालं नाही. आणि म्हणून मी जाहीरपणे इथं मागणी करू इच्छितो नामदार साहेबांच्याकडे की उद्याचा निकाल आम्ही विनयचा घेणारच आहोत, पण या गावाचं हे तलाव सुशोभीकरण व्हावं अशा पद्धतीचं, त्यासाठी आपण फंड्स लावावेत अशी मागणी करतोय. मी बाकीच्या जास्त गोष्टी काय बोलत नाही. युगपुरुष छत्रपती शिवरायांचा पुतळा उभा करण्यासाठी या गावातल्या अनेक तरुणांनी धुरीणांनी भाग घेतला, ठरवलं, पुतळ्याचा चबुतरा उभा करून कित्येक वर्ष झाली, पुढे काय झालेलं नाही.
फंड्स अपुरे आहेत आणि म्हणून छत्रपती युगपुरुष शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला साहेब उद्याच्या काळात निधी उपलब्ध करून द्यावा अशी मी मागणी, जाहीर मागणी या निमित्तानं करू इच्छितो. अनेक विकासाची कामं आहेत. इथं असणारं आमच्या धनगर समाजाचं फार मोठं देवालय आहे, ब वर्गाचा दर्जा मिळाला आहे, पण अजून सुद्धा निधीची उपलब्ध आहे करण्याची गरज आहे. या गावामध्ये विविध समाज आहेत, मुस्लिम समाज आहे, आमचा लिंगायत समाज आहे, कारण मुस्लिम समाजाच्या त्या दफनभूमीसाठी काही निधी विनयने लावलाय, पण अधिक निधी लावण्यासाठी तो धडपड होता, माझ्याकडे येत होता. मी काय आता 10 वर्ष आमदार नाही. आणि म्हणून ही सगळी राहिलेली विकासाची कामं या निमित्तानं मुश्रीफ साहेब ही जबाबदारी घ्या आमच्या राशिवड्याची, तुम्ही तुमच्या खांद्यावर घ्या, तुमच्या शिरावर घ्या, तुम्ही आम्हाला शब्द द्या, राशिवडे मतदारसंघातली सारी विकासाची कामं मार्गाला लावू. राशिवडे गावाचं वैशिष्ट्य आहे, राशिवड्याच्या वरच्या बाजूला असा पठार आहे, हजारो एकर जमीन आहे, कोरडवाहू जमीन आहे. ती जमीन ओलिताखाली आणण्यासाठी मग ती भोगावतीतलं पाणी असो, तुळशीतलं असो किंवा तिकडल्या पलीकडल्या धामणीतलं असो, उपलब्ध पाणी आहे. आणि म्हणून केव्हा सरकारी खर्चात नाही आम्ही लिफ्ट इरिगेशन काढून चालणार नाही लोक, कारण इथं लिफ्ट इरिगेशन योजनेचा काय बोजवारा उडालाय त्याच्यावर मी इथं भाषण करणं बरोबर नाही. केशव पाटील हसायला लागले. आणि म्हणून माझं मत असं आहे, सरकारी खर्चातून एखादी योजना अशा पद्धतीची विशेष बाब म्हणून करता आली तर खऱ्या अर्थानं वरचा सारा पठार जो आहे कोरडवाहू तो बारमाही बागायत होईल अशा पद्धतीची व्यवस्था करण्यासाठी आपण सुद्धा पुढाकार घ्यावा आणि विनयरावांनी त्याचा पाठलाग करावा अशा पद्धतीची मी मागणी या निमित्तानं करतो. अनेक गोष्टी दादा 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 जरा थांब की, तू इथं येऊन बोलणार असलास तर बोल. आणि म्हणून मी अधिक बोलत नाही, पण ही सारी कामं मुश्रीफ साहेबांचा पाठलाग करून पुरं करण्याची हिंमत आणि धमक ही निश्चितपणे विनय पाटलांच्या मध्ये आहे. आणि म्हणून विनय पाटलाला उद्याचा आपला लोकप्रतिनिधी म्हणून पाठवणं नितांत गरज आहे. त्यांच्या जोडीला वाघवडेकर ताई आमच्या आहेत, त्यांना आपण निवडून द्या. आणि खामकर आहे जयसिंगराव, जयसिंगरावांचा प्रकल्प आहे, म्हणजे आमच्या प्रतिस्पर्धी म्हणा का साखर कारखान्याच्या ऐवजी काय काढले ते जागरी प्रकल्प. मुश्रीफ साहेबांच्या मतदारसंघात एक जागरी प्रकल्प झालाय, आमच्या तिकडे बी एक तसाच व्हायला लागलाय. तेव्हा साहेब तुमचा आशीर्वाद असेल तर हा जयसिंगरावांचा प्रकल्प वर्षभराच्या आत चालू झाल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीची व्यवस्थापन करा. त्या मुलग्याला ताकद द्या. हिंदूराव खामकरांच्या पासून आणि खामकर गुरुजींचा वारसा असणारं ते घर आहे, घराणं आहे, सामाजिक परंपरा असणारं घराणं आहे आणि म्हणून त्या घराण्याला ताकद देण्याची भूमिका आपण करा. तसा तो उमेदवार तुमचाच आहे साहेब, आमचा नव्हेच. तुम्हीच पुढाकार घेतला, द्या जयसिंगला माझ्या म्हणून सांगितलं, आम्ही स्वीकारलंय. आता त्याला पुढे डेव्हलप करायचं, ताकद द्यायचं, शक्ती द्यायचं, तिकडल्या विभागातली कामं करायची जबाबदारी ही आपली राहणार आहे, ती आपण पार पाडावी अशी मी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा विनय पाटलाला, विनय पाटील हा नुसता विनय नाही, गतिशील विनय आहे, गतिशील विनय आहे. आणि म्हणून अशा गतिशील विनयला आपण सर्वांनी ताकद द्या, मला राशिवडेकरांना विनंती करायची आहे. सगळ्या जाती भेदाच्या पलीकडे जाणारं हे गाव आहे, गुण्या गोविंदांना नाणार, सगळ्यांना बरोबर घेऊन काम करणारं सामाजिक क्षेत्रामध्ये अशा पद्धतीचं हे गाव आहे. आणि म्हणून या गावामध्ये नागनाथाचं मंदिर आहे. मला वाटतं आमच्या काळात थोडासा निधी आम्ही देऊन ते पुरं थोडं केलं असेल, अपुरी आता असेल, ते करूया आपण. आणि पुन्हा एकदा रामशास्त्री मानाचं असं हे गाव आहे आणि या गावाला संधी द्या, विनयला संधी द्या. विनयला पुढं सुद्धा काय देता आलं चांगलं तर तेही मिळावं अशा पद्धतीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.